मी अरुण घोडके, Shivchintan, मोंगल इतिहासकार भीमसेन सक्सेना लिहितो की छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर अवघ्या दोन वर्षामध्ये मावळे नर्मदेच्या दक्षिणेस दख्खन, खानदेश, वऱ्हाड या प्रांतामध्ये आणि परगण्यामधून सर्वत्र टोळ आणि मुंग्यासारखे पसरले. पूर्वी जहांगीर आणि शहाजहान बादशांनी दक्षिण देश जिंकून घेतला होता. जो जो भाग जिंकवण्यात आला होता त्यावरती फौजबंद व मातब्बर अशा अमीर उमरावांना नेमण्यात आले होते. त्यांनी खरोखरच चांगली व्यवस्था ठेवली होती, पण आता सगळे सरदार राहिले नव्हते. त्यामुळे लहान सैन्य बाळगणाऱ्या मनसबदाराकडून ही कामे करून घेणे भाग पडले. जिल्ह्याचे लहान सहान पथके बाळगणारे फौजदार मावळ्यांच्या डोळ्यात भरण्याचे झाले. मावळ्यांचा जोर वाढला. त्यांनी आपली सत्ता स्थापन केली. मोंगल फौजदारांनी ची मोहिमांची संकटे पत्करणे टाळले आणि ते मावळ्यांना सामील झाले. त्यामुळे मावळ्यांचा प्रभाव त्या क्षेत्रामध्ये फार वाढला. मनसबदारांना सरंजामासाठी प्रदेश तनखा म्हणून लावून देण्यात आले होते, पण मनसबदारांपाशी फार थोडी फौज असल्यामुळे त्या प्रदेशाची व्यवस्था ते बरोबर करू शकले नव्हते. प्रांतातील जमीनदार, लहान सहान राजे यांचाही जोर वाढला होता आणि ते मावळ्यांना येऊन सामील झाले. त्यांनी सैन्य उभे केले आणि प्रांतोप्रांती धुमाकूळ घालू लागले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.